अमरकंटक ते सलवाह हा एक वेगळा मार्ग सध्या परिक्रमावासियांसाठी तयार झालेला आहे. या मार्गाने अमरकंटक ते दिंडोरी याच्यापेक्षा पंचवीस तीस किलोमीटरचा फरक पडतो. त्यामुळे बहुतेक परिक्रमावासी आता सलवाह मार्गे, अमरकंटक, सलवाह, घुगरी या मार्गे जबलपूरला जातात. इकडे राहण्याची आणि खाण्याची बऱ्यापैकी व्यवस्था आहे. उलट शहापूर ते अमरकंटक या आदिवासी एरियातून, दमगडच्या जंगलातून अमरकंटकच्या जंगलापर्यंत प्रचंड हाल नर्मदा परिक्रमावासियांचे होतात, ते खाण्याचे आणि राहण्याचे. त्या तुलनेने.